नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त रेसिपीसोबत. तर आज आपण मस्त, तुम्ही याला लसूणी भेंडी म्हणू शकता किंवा मसाला भेंडी म्हणू शकता, तर ती कशी बनवायची आपण पाहणार आहोत. अगदी तुम्ही ऑफिसलाही डब्याला घेऊन जाऊ शकता किंवा मुलांनाही टिफिनला देऊ शकता, अगदी आवडीने खातील आणि कलरही अगदी छान असा हिरवागार राहतो. तर कशी बनवायची पाहणारच आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर या इथे मी भेंडी स्वच्छ धुवून अशी उभी काप करून घेतलेली आहे, हे पाहू शकता. तर तुम्ही गोल पण कट करून घेऊ शकता, रिंग टाईप. तर मी ते पॅन ठेवला गॅसवरती, पॅनमध्ये तेल घालायचं गरजेनुसार. शक्यतो नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये छान होते. इथे मोहरी टाकलेली आहे, जिरे घातलेले आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारा लसूण घालायचा आहे, बारीक ठेचून घेतलेला. तर भरपूर सारा लसूण घातला की आपल्याला यामध्ये डायरेक्टच भेंडी घालायची आणि ती झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. तर छान असं जिरे मोहरी मस्त अशी फुललेली आहे आणि लसूण देखील छान लालसर कलर आलेला आहे. आता ही उभी काप करून घेतलेली भेंडी त्याच्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली की यावरती काय करायचं आहे, आपल्याला झाकण ठेवून द्यायचं एक पाच मिनिटांसाठी. तर पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यावरती आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. एक पाच मिनिटानंतर झाकण काढलं की हे पाहू शकता भेंडीचा कलर अगदी हिरवागार होतो आणि शिजली पण जाते. तर नॉनस्टिकच्या तव्यामध्ये केलं किंवा कढईमध्ये केलं तर खाली व्यवस्थित अशी म्हणजे चिकट होत नाही, व्यवस्थित अशी शिजली जाते. तर हे पाहू शकता नॉनस्टिकच्या तव्यामध्ये केलं तर, जर नसेल तुमच्याकडं तरी पण तुम्ही नॉर्मल पॅनमध्ये करू शकता. तर इथे मी मिरची पावडर घातलेली आहे त्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी धना पावडर घातलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पावडर घालायची आहे. इथे मी थोडासा गरम मसाला घातला आहे, तर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला पण घालू शकता, त्याने पण अप्रतिम चव लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले आणि आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे भाजून घेतलेला. तर हे छानपैकी आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट नेहमी शिजल्यानंतर घालायचे आणि भेंडीला शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि थोडीशी कच्ची राहिली तरी पण छान लागते. तर हे पाहू शकता अगदी आपली भेंडी सुटसुटीत अशी इथे मस्त तयार होती. तर हे पाहू शकता. आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे तो चांगला भाजून घ्यायचा आणि मगच म्हणजे शेंगदाणे चांगले भाजून बारीक करून घ्यायचे आणि मग घालायचं. तर हे पाहू शकता आपली मस्त अशी सुटसुटीत भेंडी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही याला लसूणी भेंडी म्हणू शकता किंवा मसाला भेंडी म्हणू शकता. मुलं अगदी आवडीने खातील, त्यांना डब्याला दिली तर. नॉर्मली भेंडी जी आहे ती आपली नॉर्मल म्हणजे नॉर्मल पद्धतीने केली तर ती अशी चिवट होते, चिकट होते. तर या पद्धतीने केली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल, नक्की ट्राय करा. आणि ही recipe जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.